महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने युनिसेफ नावाच्या आंतरराष्ट्रीय संघटनेशी करार करून Centre for Environment Education, Aquadam, UNICEF आणि Youth Engagement for Stewardship of Water नावाच्या अभियानाच्या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यांमध्ये नैसर्गिक प्राकृतिक सं गोष्टींचं संगोपन करण्याची, संवर्धन करण्याची जबाबदारी देण्यात आली. त्यातल्या तेरा जिल्ह्यापैकी धाराशिव जिल्हा एक आहे. आणि आज आम्ही संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास चाळीस महाविद्यालयांमधून दोन हजार त्रेचाळीस विद्यार्थ्यांच्या मार्फत दररोज व्हायवेस्ट नावाच्या ॲपवर पाणी बचत करतो आणि जवळपास वीस हजार क्युबिक मीट मीटर पाणी आपण वाचवलेलं आहे. आणि त्याचबरोबर युनिसेफच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे जवळपास आठ कोर्सेस विद्यार्थी सेल्फ पेस्ड कोर्सेस कंप्लीट करीत आहेत. तर या पद्धतीनं हे झालेलं आहे आणि स्वतः चंद्रकांत दादा पाटील यांनी मला ही जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे आपण हे चाळीस महाविद्यालयामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी नेतोय. आता वृक्षारोपणाचं महत्त्व सांगण्यापूर्वी जे चार महत्त्वाचे बिंदू या अंतर्गत घेण्यात आले आहेत, त्याच्यामध्ये पहिला बिंदू आहे तो आहे जलसंवर्धन, जल संरक्षण. दुसरा बिंदू आहे ऊर्जा व्यवस्थापन. तिसरा बिंदू आहे ते म्हणजे आपण जे काही कचरा निर्मिती होत असते त्या कचरा, घनकचरा आणि त्याचीही त्याचं व्यवस्थापन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जैवविविधता संरक्षण. आणि आत्ताच ताईंनी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक वनस्पतीचं आपलं महत्त्व आहे. हा, त्याचं धार्मिक महत्त्व जर आपण थोडंसं वेगळं ठेवू तर प्राकृतिक नैसर्गिक महत्त्व अत्यंत अधिक आहे. मग शमी वृक्षाचं ऐतिहासिक महत्त्व आहे, कौरव पांडवाच्या काळापासून महत्त्व आपण, बेलाचंही महत्त्व आहे, कनेरीचंही महत्त्व आहे, आवळ्याचं महत्त्व आहे, जास्वंदीचं महत्त्व आहे. तर या सगळ्या वृक्षांमधून जैवविविधतेचं संरक्षण करण्यात सुद्धा आपण प्रयत्न करावा. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की भविष्य पुराणामध्ये असं म्हटलं जातं की एक पुत्र हे शंभर विद्यार्थ्यांच्या बरोबर असतो, शंभर पुत्र हे एका वृक्षासमान असतात. म्हणजे एक जर वृक्षारोपण तुम्ही केलं तर तुम्हाला हजार शिष्य मिळाल्याचं सद्भाग्य प्राप्त होतं. आणि असं म्हटलं जातं की वृक्षो रक्षति रक्षतः. जर आपण किंगडम ज्याला आपण ॲनिमिलिया म्हणतो, म्हणजे आपण सर्व मनुष्य जे जीवजंतू हे कशावर अवलंबून आहेत तर शाखा या वृक्षांवर अवलंबून आहेत. मग वृक्षामध्ये हर्ब्स असतील, श्रब्स असतील, यांचं जास्तीत जास्त वृक्षारोपण करून आपण ऑक्सिजनची मात्रा वाढवतो, कार्बन डायऑक्साईडची मात्रा कमी करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जलस्रोत जे आहेत विभिन्न, म्हणजे आकाशातून पडणारं पाणी असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जलस्रोत असतील, त्या जलस्रोताला आपल्या व्यवस्थित ठेवण्यासाठी वृक्षांचं सगळ्यात मोठा हातभार असतं. ज्या ठिकाणी सॉईल इरोजन होतं किंवा माती निघून जाते, मृदा संधारण होत नाही, अशा ठिकाणी वृक्षांची मुळं त्यांना पकडून ठेवतात. आणि या पद्धतीनं आपण आज इथं आपल्या भावसार समाजातर्फे हिंगुलांबिका मंदिरामध्ये वृक्षारोपण तसेच जागतिक प्रकृती संवर्धन दिनानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. सर्वांच्या मनामध्ये या प्रकारची भावना आली, आपण एकत्र आलात, त्याबद्दल आपण सर्वांचं अभिनंदन. तसं पाहिलं तर शिक्षक पंचेचाळीस मिनिटाची घंटा दिल्याशिवाय थांबत नाही, तरी सुद्धा मी इथं प्रकृतीच्या या म्हणजे वेदकालापासून ज्या प्रकृतीला आपण मानत आलो, ज्या निसर्गाला आपण निसर्ग माता म्हणत आलो, तिला प्रणाम करतो. हे सुद्धा हिंगलाज मातेचं एक रूपच आहे असं वाटतंय.